सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या सक्षमीकरणाचं कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्डचं वाटप आमदार संजय केळकर यांच्या हस्ते भगवती शाळेच्या मैदानामध्ये वाटप करण्यात आले. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार होणार आहे. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात आलेल्या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना 15 ते 50% विशेष सूट मिळणार आहे. त्यामध्ये ठाण्यातील काही ठराविक दुकानांचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. यावेळी भाषणात बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, मतांसाठी प्रासंगिक नाही तर सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार या चतुर्सूत्रीवरती मी वर्षभर महिला भगिनींच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवत आहे. या उपक्रमांच्या माध्यमातून मुलींना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत क्लाउड ॲप उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्याचा लाभ सुमारे 2500 मुलींनी घेतला आहे. 100 गरीब गरजू मुलींना मोफत अँड्रॉइड मोबाईल दिलेत. 750 मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देणे, 1500 मुलींना कम्प्युटर प्रशिक्षण देणे, स्वयंरोजगारासाठी दरवर्षी दिवाळी सणामध्ये महिला बचत गटाच्या 250हून अधिक महिलांना स्टॉलच्या माध्यमातून मोठे उत्पन्न उपलब्ध करून देणे यांसारखी कामंही सुरूच असतात. बचत गटाच्या 25 महिला चपाती भाकरीची ऑनलाईन विक्री करतायत. उत्तम पॅकिंग आणि गुणवत्ता असलेले हे अन्नपदार्थ घरपोच दिले जात आहेत. यातून महिलांचं सक्षमीकरण होत आहे. यावेळी महिला विकास परिवाराचे संयोजक पंढरीनाथ पवार, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, परिवहन सदस्य विकास पाटील, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश शहा, मृणाल पेंडसे, माजी नगरसेविका प्रतिभा मडवे, नम्रता कोळी व हजारो महिला येथे उपस्थित होत्या.
केळकर साहेब आगे बढ़ो.
आपण उठायचे तोपर्यंत जागेवरून कोणीही उठणार नाही. सर्वांना कळकळीची विनंती आहे.
नमस्कार.
च्या कार्यक्रमाला हजारो आमच्या ठाण्यातल्या महिला भगिनी उपस्थित आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे. शासनाच्या जशा योजना असतात निरनिराळ्या महिला सक्षमीकरणाच्या, सशक्तीकरणाच्या, तर या शहराला महिला भगिनींसाठी आम्ही ही एक योजना काढली आहे की ज्याच्यामधनं 80 आस्थापना याच्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि जनकल्याण कार्ड, जसं स्मार्ट कार्ड आपण म्हणतो तसं एक जनकल्याण कार्ड या आमच्या महिला भगिनींना मोफत दिलं गेलं आहे. 80 आस्थापनांनी आम्हाला लेखी मान्य केलेलं आहे की ते 15%पासून ते 40%पर्यंत सवलत देतील आणि साडीपासून ते फुटवेअरपर्यंत सर्व प्रकारची याच्यामध्ये सहभागी आहेत. महिलांचीही बचत होणार आहे आणि नफा यांचा कमी करून यांनी या आमच्या महिला विकास परिवारच्या माध्यमातून जो आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे तो त्याला खूप मोठा पाठबळ दिलेला आहे.
मला वाटतं जवळजवळ 4000 महिला या आज तर जवळजवळ 1001 महिलांना हे कार्ड दिलं जाणार आहे आणि पुढच्या या 15 सप्टेंबरपर्यंत याचं महिला विकास फॉर्मचे फॉर्म भरले जाणार आहेत आणि त्यांना देखील याच्यामध्ये जनकल्याण कार्ड देऊन सहभागी केलं जाईल. चार आमची सूत्र आहेत की आमच्या महिला शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार. आणि याच्याकरता गेली 4-5 वर्षापासून जे आम्ही काम करतोय, तर हा एक त्याच्यातला उपक्रमाचा भाग आहे जनकल्याण कार्ड आणि हे मातृशक्तीच्या साठी आम्ही हे या ठिकाणी निर्माण केलं.